केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणातील फरार असलेल्या तीन आरोपींपैकी दोन आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. पुण्यातून स्थानिक गुन्हे शाखेनं या दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. बीड स्थानिक गुन्हे शाखेनं शुक्रवारी रात्री मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांनाही पुण्यातून ताब्यात घेतलंय. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यानं पुण्यामध्ये सरेंडर केल्यानंतर आता फरार असलेल्या दोन आरोपींना देखील पुण्यातूनच पोलिसांनी ताब्यात घेतलंय. उर्वरित एक आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापपर्यंत फरार आहे. त्याचा देखील पोलिसांकडून शोध घेतला जातोय. त्याची माहिती देणाऱ्यांना देखील योग्य ते बक्षीस देण्यात येईल असं बीड पोलिसांकडून जाहीर करण्यात आलंय. मस्साजोग येथील गावकऱ्यांनी एक जानेवारी रोजी फरार असलेल्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावं या मागणीसाठी जलसमाधी आंदोलन देखील केलं होतं. यावेळी नवनीत कावत यांनी आंदोलकांशी चर्चा करून दहा दिवसांचा वेळ घेतलेला होता. मात्र आता दोन दिवसामध्येच दोन आरोपींना पकडण्यामध्ये बीड पोलिसांना यश आलेलं आहे. बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेनं दोन मुख्य आरोपींना पुण्यातून ताब्यात घेतलंय. उर्वरित एक आरोपीच्या शोधासाठी बीड पोलिसांकडून पथकं रवाना करण्यात आल्याची देखील माहिती देण्यात आली आहे. दरम्यान गावकऱ्यांकडून घेतलेल्या वेळेमध्ये पोलीस अधीक्षकांनी तातडीनं या संदर्भातला माग काढत अनेक पथकं रवाना केलेली होती आणि यानंतर आता बीड पोलिसांना दोन आरोपींच्या मुसक्या आवळण्यामध्ये यश आलेलं आहे. उर्वरित एक आरोपीच्या शोधासाठी देखील पथकं रवाना करण्यात आली आहेत. मात्र मुख्य असलेला आरोपी सुदर्शन घुले आता पोलिसांच्या ताब्यात आल्यानं अनेक नवे खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमका कोण कोणाचा हात होता हे देखील आता समोर येईल असा देखील अंदाज आता व्यक्त केला जातोय.